आपण सध्याला आहोत मुंबईतील अटल सेतू महामार्गाचा जो एंड पॉईंट आहे, जो मुंबईला इथून जोडला जातोय, त्या महामार्गाचे आपण एंड पॉईंटला आहोत. आणि इथून जवळजवळ महा अटल सेतूच्या स्टार्टिंगपासून आतापर्यंत सगळीकडे रस्ता जाम झालेला आहे आणि कुठंही उभा राहायला सुद्धा आता जागा नाही कोणत्या गाडीला.
आपण त्या लाईनला शिरत पाहिजे होतं. अहो, मला लाईव्ह करा थोडं. जा जा, गाडीवर जा ना.
सरकार नाही मोबाईल दरवाजा कोणता?
अहो ड्रायव्हर साहेब, वर गेलं चालन का? हा? वरती लाईव्ह चालू, लाईव्ह पत्रकार आहे. हा? वरती गेलं चालेल. नका जाऊ पत्रकार.
हा, राहील राहील आहे ना, आपल्या इकडे आहे ना.
आपल्या इंडिकोर जा.
अरे नको बा, आपलं आवा काय जास्त आहे.
अहो द्या ना बाईक, द्या ना, लाईव्ह जोडलंय ना. अहो पत्रकार, यांची बाईक घ्या, अमर पाटील. बोला.
या ना, या इथं.
बोला जरा चांगलं बोला जरा, बाईक थांबा जरा चांगली.
इथं बोला. या.
हा या, दोघं भाऊ भाऊ बोला जरा चांगलं, बाईक आणा.
बोला. आता सध्याला सगळा मराठा आगेमवळ इथं अटल सेतूच्या महामार्गावर उभा आहे.
पत्रकार चांगली बाईक टाका बरं का.
काय सांगताल तुम्ही?
अरे गुलगुल्या, हे बघ, हे बघ काय मराठ्याने मुंबई जाम करून टाकले.
हे बघ, मुंबई जाम केली, मुंबई जाम केली. सगळे कोणे कोपरे मुंबई जाम.
अरे अजून तर आमचे 50% बांधव मागच आहेत.
तू कुठे?
पुणे पुणे पुण्याला जय.
तू कुठे म्हणा?
तू कुठे आहे गुलगुल्या?
तू कुठे गुलगुले?
तू ये ना इकडे.
आक्या कधी?
हे आलो मुंबईत,
मुंबई आलो, मुंबई जाम केली गुलगुले.
मराठेच मराठे.
हा.
जय शिवराय.
काय पब्लिक
कसं काय यंत्रणा, यंत्रणा कसं काय?
कुठे गेले हे सगळे नगिने? कुठे गेले जे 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 बोलत होते ना की इथं मुंबईत येणार नाही, मुंबईत घुसून येणार नाही? अरे आय घाले हो, मुंबईत बापाची आहे का? आराम करा हो. मुंबई नाही, सगळा भारत देश हा मराठ्यांचा आहे.
अरे मा भाई नाही आला अजून, तो तर उतरला मुंबई बांधव.
बंद बंद.
हो घ्या.
अरे बांधव आपल्या गाड्या
आपला नाही ट्रक नाही घेऊ.
हो साहेब, लाईव्ह केलं करा तुम्ही.
लाईव्ह करा, लाईव्ह. गाड्या
थांब, बघू ना आपण.
अडकलेत राव बांधव आमच्या आमच्या गाड्या गावागावी
थांब ना.
अरे मुंबईला आलो आम्ही, मुंबई.
त्रास झालाय. लेकरांनो, तुम्ही आवरा
हे बघू शकता तुम्ही.
जाम आहे.
पत्रकार इथं घ्या. आम्ही हो येऊ द्या, पत्रकार इथं घ्या.
जाऊ द्या.
थांबा पत्रकार.
पार्किंग करायची गाडी.
आणि बांधवांना तुम्ही बघू शकता, कुठंच रस्ता नाहीये जाण्यासाठी गाड्याला.
ती निघते ना गाडी. चला चला.
मोठ्या प्रमाणामध्ये इथं गर्दी, इतकी गर्दी की कोणत्याही रस्त्यावरती जा तुम्ही, फक्त आणि फक्त तुम्हाला मराठीच दिसणार. कुठंच आता सध्याला रस्ता नाही उरलेला आहे. इतकी जाम आणि इतकी मोठा प्रतिसाद या ठिकाणी आंदोलनाला संघर्षयोद्धे Manoj Jarange Patil यांच्या नेतृत्वाखाली हा पाठिंबा मिळत आहे.
यार हे दाढीवर कुठे गेले?
हे काय मिळे? आणि हे इथं या ठिकाणी पोलीस जे निरीक्षक पथक आहे हे या ठिकाणी आहे. तुम्ही बघू शकता थेट लाईव्ह दृश्य इथून. आणि या ठिकाणी आता थोडा थोडा तरी मार्ग सुधारण्यासाठी इथं प्रयत्न चालू आहे पोलीस बांधव आणि मराठा सेवक यांचे. आणि हे थेट लाईव्ह दृश्य आहेत मुंबईतून. मुंबई. आणि बांधवांनो, तुम्ही हा हायवे बघू शकता, जो की इथला प्रॉपर मुंबईचा जे बांधव आहे त्यांचा हा हायवे आहे आणि त्यांची गर्दी आहे. हे तुम्ही थेट इथं लाईव्ह दृश्य बघू शकता. इथं कमसे कम एक 15 ते 20-25 किलोमीटर दूरपर्यंत ही गर्दी, हे विशाल ट्रॅफिक हे तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही हे लाईव्ह सेशन जास्तीत जास्त बांधवांपर्यंत लवकरात लवकर शेअर करा.
आणि इथं पोलीस बांधवाकडून हे लाईव्ह आहे अटल सेतू महामार्गाचा जो कनेक्टिंग पॉईंट आहे, जो कनेक्टिंग पॉईंट कोणता प्रॉपर मुंबई शहरासाठी, त्या महामार्गावर आपण उभा आहे. आणि इथं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅफिक जाम झालं आहे. तुम्ही लाईव्ह थेट दृश्य बघू शकता मुंबईवरून. सचिन घाडगे. नाही नाही नाही, हे अटल सेतू महामार्ग. हा शिर्डी बरोबर, पुढं मुंबईत आपण सध्या मुंबईत. हे पोलीस स्टेशन.
ए आणि सी तू गेला ए ला दोन नंबरच्या पार्किंग हे फुल झालंय, पण तिकडे ए आणि सी असे दोन पार्किंग आहेत, ते उघडे गेलाच नाही तिकडे.
कुठे कुठे? अरे बंद आहे, आम्ही चलत आलो, जागाच नाही.
स्कॅन कर, तुला रस्ता दाखवतोय.
पुढे स्कॅन करा, स्कॅन करून काढा बाहेर आम्हाला.
बंद करा, झोपीतात ते.
स्कॅन कर.
आणि इथं पोलिसांचं नियोजन हे अतिशय कामकुसर चालू आहे. काय म्हणता?
काय करायचं होय? असे टाका ना इकडे पार्किंग फुले जाऊन द्या ना, इकडे मुद्दाम जाऊन द्या ना, ते माहिती आहे का?
हा, सरळ जाऊन द्या ना.
पुढं का?
मग
मॅसेज करा ना आपल्या बांधवाला मागच्या
त्यांनी रस्ता बंद केलाय.
पुण्यातल्या मुंबईतल्या बांधवाला बोलून घ्या ना.
जे मुंबईतील बांधव असतील त्यांना हा एक निरोप होता तातडीचा. जे अटल सेतूचा महामार्ग आहे, इथं कुठंही त्यांनी जी पोलीस प्रशासनाने जी पार्किंग केली ती पूर्ण पार्किंग सगळी संपलेली आहे आणि पोलीसवाले इथून निघून जा म्हणतायत, ते इथून आतमध्ये येऊन देत नाहीये आणि परत पाठवायले त्या पार्किंगचं नाव सांगून, परंतु पार्किंगमध्ये उभा राहायला जागा नाही, मग पार्किंगमध्ये नेमकी गाडी लावायची कुठं? हे या गोष्टीकडं या इथल्या बांधवांनी लक्ष द्यावं आणि ह्या जास्तीत जास्त मेसेज फॉरवर्ड करावा. आता हे बघा, इथून सरळ जायचं, हे सरळ जाऊन देत नाहीये. हे बघा, आता हे बघा, हा महामार्ग आहे तो जिथून सरळ जाऊन द्यायला पाहिजे, पण ते जाऊन देत नाही इथे सध्याला. इथलं इथं त्यांनी त्यांचं स्वतःचं ट्रॅफिक मोकळं करता येते, परंतु जे इथले जे आंदोलक बांधव आहे त्यांना सरळ जाऊन देत नाहीये. दुसऱ्या रस्त्याने पार्किंग साईड जा म्हणते युटर्न घेऊन, आणि पार्किंगमध्ये पूर्ण जागा संपलेली आहे.